नमस्कार मित्रांनो, की शासनाने बघा आताच खताचे दर वाढवलेले आणि नवीन खताचे दर आपण जाहीर झालेले, तर ते आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन को कोणकोणते खताचे दर आहे आणि कोणकोणत्या खताला किती दर म्हणजे यांनी निश्चित केलेला आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे मित्रांनो. पण होतं काय की सध्या म्हणजे अशी परिस्थिती झाली की दुष्काळात तेरावा महिना, म्हणजे सध्या दुष्काळाने एक तर शेतकरी होरपळला आहे. दुष्काळात म्हणजे आपले उत्पन्न कमी झाले, काही ना काहीला पाणी अभावी त्यांचे मालं सोडून द्यायला लागले मित्रांनो. म्हणजे आमच्याकडं काही काहीचे ऊस पाणी नसल्यामुळं सोडून दिले, म्हणजे ऊस वाळला आहे, काहीचे झाडं वाळले, मोसंब्या वाळल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये की बुवा शेतकऱ्याकडे लक्ष नाही देताना शेतकऱ्याला काही मदत करायची तर लांबच राहिली, पण त्याच्यावरून उजूक शेतकऱ्याच्या मिठावर जखमीवर मीठ चोळायचं काम ह्या शासनाने केलं मित्रांनो. कारण आता खताचे दर वाढलेले आणि आता आपला खरीप हंगाम जवळ आला आहे, म्हणजे आता मे महिना आहे, आपण जून महिन्याची जी तयारी आहे आपली कापूस लावगड म्हणा, सोयाबीन पेरणी म्हणा, हे जे आपण त्याच्या तयारीत लागलेलो आहे सध्या, म मेहनती मशागती आपल्या चालू आहे मित्रांनो. पण हे असताना की बुवा एकीकडे आपला उत्पन्नाचा आणि शेतीचा म्हणजे मालाचा आणि जे उत्पन्न खर्च आहे आपला हा पण आपल्याला निघायला तयार नाही मित्रांनो. म्हणजे एवढी प्रचंड महागाई वाढली. आपण जरा डिझेलचं उदाहरण घेतलं, डिझेलचे भाव वाढल्यामुळं काय झालं की त्याचा पण फटका आपल्या शेतीवर बसला. कारण काय होतं की बुवा ज्या नांगरटी होत्या पहिल्या बाराशे अकराशे आठशे रुपये हजार रुपये एकरना नांगरायचे, त्याला आता सोळाशे कुठं अठराशे कुठं दोन हजार कुठं बावीसशे अशा पद्धतीने खर्च येऊ राहिला. मग आपला तो रोटा झाला, मोगडा झाला, हे सगळं जे काम आहे हे शेतीचे हे पूर्णेचे भाव वाढले गेले मित्रांनो. आणि त्याच्यामुळं काय झालं की शेतकऱ्याला एक प्रचंड म्हणजे जे आर्थिक नुकसान आहे शेतकरीचं ते आपल्याला भरून काढावं लागत आहे, म्हणजे भरा लागत राहिले. आणि दुसरी गोष्ट यांचे खताचे भावच नाही, तर खतावर बी एवढी जी एस टी मित्रांनो, अठरा टक्के जी एस टी आहे, म्हणजे आपल्याला शंभर रुपयाला अठरा रुपये द्यायला लागते शासनाला खत घेतल्यानंतर. आणि हे आपल्याला वर्षाला म्हणजे <coughs> सहा हजार रुपये देते आणि त्याच्यात एवढा मोठा पाना गायची ते. पण आमचे जर आपण जर खताचा विचार केला, आपल्या खताचा पाच दहा एकरवाला जर शेतकरी असेल तर एक दोन लाख रुपयाचं जर खत घेतलं तर त्याच्या मागं किती आपलं जी एस टी चालला आहे. म्हणजे हे एकीकडं असताना परत यांनी खताची नवीन दर वाढ करून परत आपल्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम ह्या शासनाने केलेलं आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीमध्ये की बुवा आता खरीप हंगामाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्याला खरीपाची जी आहे की बुवा त्याची मेहनती ह्या गोष्टी आपल्या सुरू झाल्या आणि अशा याच्यामध्ये यांनी परत खताचे दर वाढवले मित्रांनो. तर ते कोणकोणत्या खताचे दर आहे वाढवलेले ते आपण थोडक्यात बघूया. तर दहा सव्वीस जे होतं इफकोचं, पहिलं काय होतं की बुवा <coughs> चौदाशे सत्तर रुपयाला पहिली बॅग यायची, आता यांनी नवीन दर काय केले की डायरेक्ट सतराशे रुपये करून टाकले. म्हणजे ते वीस पंचवीस पन्नासना नाही वाढता, ते बघ तीनशे रुपयांना, म्हणजे अडीचशे रुपयाच्या वर ते खताचे एक बॅगचा भाव त्यांनी वाढवला मित्रांनो. म्हणजे आता दहा सव्वीसचे नवीन दर आहे सतराशे रुपये. आणि दुसरं हे <coughs> सुपर फॉस्फेटचं जे आहे आपलं पावर म्हणतो आपण त्याला, की ते पहिलं पन्नास पाचशे पन्नासला आपलं पाचशे रुपयाला बॅग भेटायची, ती आता पन्नासना वाढवली, म्हणजे पाचशे पन्नासला तिचे नवीन दर झाले. आणि वीस वीस तेरा हे जे खत आहे मित्रांनो हे बाराशे पन्नासला मिळायचं, ते आता चौदाशे रुपयाला झालं. म्हणजे असे अनेक ज्या खताच्या किमती यांनी भरमसाठ वाढवून ठेवले. आणि शेतकरीचं जे आर्थिक बजेट आहे, म्हणजे एक तर शेतकरी काय आहे की शेतकरीची परिस्थिती अशी मित्रांनो आमच्याकडं की बुवा हे जे खरीप हंगाम हंगाम जे आपलं सुरू होणार याला मेहनती करायला, बी भरण करायला आम्ही आमच्या बायकाची सोने गहाण ठेवून किंवा ते बँकेत ठेवून किंवा सावकाराकडे ठेवून आम्ही ते बी बियाणं खतं हे घेत असतो मित्रांनो. आणि त्याच्यात ह्या अशा झळी आपल्याला हे शासन देऊ राहिले. म्हणजे विचार करा, दहा वर्षात आपले भाव तर नाही वाढले, आपल्या शेतमालाला कोणताही योग्य या दहा वर्षात भाव मिळाला नाही, पण वरून हे जे शेतकऱ्यासाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहे यांच्या प्रत्येक वेळेस यांचे भाव वाढत चालले. त्याच्यामुळं शेतीचं जे आर्थिक बजेट आहे हे कोलमडलं आणि शेतकरी पण मेटीकुटीला आलेला मित्र हो. कारण शेती परवडाना, कारण उत्पन्नापेक्षा तुमचा खर्च जादा होऊ राहिला आहे. ज्या एक एकर काही आपल्याला कांदा घ्यायचा, आता कांद्याची जर गोष्ट झाली मित्र हो तर साठ सत्तर हजार रुपये एकर खर्च येऊ राहिला आहे. म्हणजे आणि कांद्याला काय भाव आहे तर हजार रुपये बाराशे रुपये क्विंटल. म्हणजे हे ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टीकडे शासन लक्ष द्यायला तयार नाही. फक्त त्यांचे जे कंपन्याला कसा फायदा होईल, व्यापाऱ्याला कसा फायदा होईल हेच ह्या माध्यमातून हे शासन बघू राहिलं आहे. म्हणजे शासन पुरं शेतकरी विरोधी आहे मित्रांनो असं मी म्हणायला म्हणजे काहीच हरकत नाही, कारण कोणताही निर्णय यांचा शेतकऱ्याच्या हितासाठी नाही. तर हे जे मित्रांनो हे जे आलेले दर आहे हे जर आपण बघितले तर ह्या अशा पद्धतीचे दर आहे आणि असे जर खताचे भाव वाढत चालले, औषधाचे भाव वाढत चालले तर कसा शेतकरी जगेल मित्रांनो? शेतकरी जगू शकत नाही आणि शेती पण आपण करू शकत नाही. म्हणजे असं इतकं प्रचंड ह्या उत्पन्नाच्या आणि खर्चाच्या बाबत तफावत आहे मित्रांनो. तर माझी शासनाला हीच कळकळीची विनंती, तुम्ही तिकडं जे भाव वाढता ना तसं आमच्या शेतीचे पण भाव वाढा. आम्हाला पण आमच्या पन्नास टक्के नफ्याच्या आधारावर खर्चावर पन्नास टक्के नफा द्या, स्वामीनाथन आयोग लागू करा. हे आम्ही बोंबलतोय त्याच्यासाठी सातशे आठशे शेतकरी आपले दिल्लीच्या त्या बॉर्डरवर मागच्या वेळेस मारले गेले. म्हणजे हे त्यांना समजा ना, इथं जीव जा शेतकरी जीव द्यायला तयार आहे तरी यांना ते समजायला तयार नाही. आणि काही नसताना तुम्ही काही कोणत्याही गोष्टी बा कंपनीचे फायदे करून आता येईन खताची सबसिडी डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर आली का कोणाला? आजपर्यंत शेतकऱ्याला खताची सबसिडी मिळाली नाही मित्रांनो, आजपर्यंत नाही मिळाली.
काय कंपनीचं भलं करतात काय करतात यांची यांना माहिती आहे, यांना लक लाभो मित्राहो. पण एवढा तळतळाट येईन शेतकऱ्याचं घ्यायचं काम चाललेलं आहे <coughs> की इतका बी तळतळाट शेतकऱ्याचं घेऊ नका, हीच आपली शासनाला विनंती आहे. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.